नमस्कार माझ्या बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. शरद पवार ग्राम समृद्धी योजना राज्य योजना म्हणून राबवण्यात येते. मित्रांनो, बघू शकता दोन हजार एकवीसपासून ही योजना लागू आहे. ज्या व्यक्तींना गायगोठासाठी अनुदान पाहिजे असतो त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे मूळ उद्दिष्ट हा ग्रामीण भागातील व्यक्तींना कुशल कामाची मागणी केल्यावर कामे उपलब्ध करून देणे व त्याद्वारे कायमस्वरूपी मता निर्माण करणे हा आहे. मूलभूत सुविधा कोणती द्यावीत याच यावर विचार करण्याची आवश्यकता असून त्यासाठी उद्दिष्ट स्पष्ट असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे हे जी आर आहे. मित्रांनो, जी आरमध्ये तुम्हाला एक बातमी मी छोटीशी वाचून दाखवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्याला ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला गायगोठा अनुदानासाठी लागणारे शंभर टक्के अनुदान या योजनेमार्फत तुम्हाला देण्यात येतं. मित्रांनो, या योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला दिलेली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. गायगोठा अनुदान योजना ते पण शंभर टक्के अनुदानावर. मित्रांनो, तुम्हाला एकही रुपया यासाठी खर्च करायला लागत नाही. तुम्हाला डायरेक्ट तुमचे अकाउंटमध्ये बेनिफिट मिळतात. आता गायगोठा शंभर टक्के अनुदान मिळ असल्यामुळे तुम्हाला पुढीलप्रमाणे कशा पद्धतीने पैसे मिळणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा आहे. गायगोठा मिळणार दोन लाख रुपये अनुदान, तेही शंभर टक्के एका दिवसात बँक खात्यात जमा. मित्रांनो, यासाठी तुमच्याकडे शेत असणे आवश्यक आहे व गुरंढोरं असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमच्या नावावर जमीन असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेचे मुख्यतः लागणारे डॉक्युमेंट या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. तुम्हाला सर्व डॉक्युमेंट व्यवस्थितपणे तयार करून ठेवायचं आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करत जा. मित्रांनो, तुम्ही पुढीलप्रमाणे व्हिडिओ पाहत असाल त्या पद्धतीने तुम्हाला गायगोठा बांधून मिळतो. त्यासाठी तुम्हाला बांधावे लागतात, तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट बेनिफिट येतो. त्या पहिले तुम्ही तुमची चौकशी केली जाते, त्यानंतर या योजनेचा तुम्हाला लाभ मिळतो. मित्रांनो, ग्रामीण स्वयंरोजगार शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळवावा यासाठी सरकार कटिबद्ध असते. सरकार नवनवीन योजना या माध्यमातून घेऊन येत असते. तुम्ही गायगोठा अनुदान वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळी माहिती व्यवस्थित अजून घेऊ शकता. मित्रांनो, अशा स गाय गो साठी नवीन योजनासुद्धा आलेली आहे. जर तुम्हाला गायगोट्यावर लोन घ्यायचं असेल तर ओ बी सी माध्यमातून तुम्हाला त्या पद्धतीने लोन मिळू शकतं किंवा business loan, P M E G P loan पण मिळू शकतो. जर तुम्हाला गुरंढोरं घ्यायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला पैसे पाहिजे असतील कर्ज योजना माध्यमातून तर तुम्हाला P M E G P तसेच ओ बी सी महामंडळातर्फे पण तुम्हाला गाय गोठ्यासाठी लोन मिळणार आहे, तेही बिनव्याजी. P M E G P तर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, ते अतिशय मोफत कर्जाचा अर्ज करण्याची पद्धत, पात्रता संपूर्ण माहिती या व्हिडिओत दिलेली आहे. <clears throat> गाय गोठ्यासाठी अशा गायांची तुम्हाला जर गरज असतील तर आपल्या चॅनलवर कमेंट करा. त्यानंतर तुम्हाला हे गाय कुठे मिळतील हे सगळी माहिती तुम्हाला मी कमेंटद्वारे पुरवेल. मित्रांनो, आता पुढे बघू शकता आपण या योजनेचा अप्लाय कसं करायचं. मित्रांनो, हे अप्लाय ऑनलाईन होत नसतं, याच्यासाठी आपण आपल्या ऑफलाईन पद्धतीने पंचायत समितीमध्ये दाखल करावा लागतो. त्या अगोदर तुम्हाला ग्रामपंचायत ग्रामपंचायतचा दाखला लागतो, त्यानंतरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळतो. मित्रांनो, लाभ घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. खाल पुढीलप्रमाणे तुम्हाला सगळी माहिती अजून दिलेली आहे. अशाच माहितीसाठी या चॅनलला एकदा लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर आता आपण काय काय कागदपत्र लागणार हे पुढीलप्रमाणे जाणून घेऊ. पहिले योजनेचं नाव बघून घेऊ. गाय गोठा योजना. योजने कोणाद्वारे सुरू झाली आहे? ही राज्य सरकारद्वारे चालू झालेली आहे. लाभार्थी राज्यातील शेतकरी बांधव. योजनेच्या मार्फत तुम्हाला शंभर टक्के अनुदान मिळू शकतं. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. गाय गोठा योजना दोन हजार चोवीसपासून व जाणून घ्या कागदपत्रे, अर्ज कसा भरायचा. गाय गोठा दोन हजार चोवीस पंचवीस. आता या योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांच्या जनावरांना ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण करण्यासाठी प्रमुख हेतू आपल्या सरकार आहे. गोठा बांधण्यासाठी मिळालेल्या आर्थिक सहाय्यामुळे आपले शेतकरी बांधव पशुपालन करीत त्यावर पशुपालनामध्ये वाढ होणार आहे. या योजनेअंतर्गत दूध धंद्याची वाढ होण्यात आहे. तसे गायीचे पालन केल्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक खतं मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. याच्यामुळे आपल्या शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल. या हेतूने ही योजना चालू केलेली आहे. योजनेत ला खालील प्रकारे लागणारे कागदपत्रे. मित्रांनो, हे कागदपत्रे तुम्हाला व्यवस्थित बनवून घ्यायची आहे. जसं आता बघू शकता तुम्ही, आधार कार्ड, कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक म्हणजे नॅशनलाइज्ड बँक असायला पाहिजे, मोठ्या बँक पाहिजे मित्रांनो. अर्ज दर्जा क्षेत्रात राहतो त्या क्षेत्रात ग्रामपंचायत शिफारसपत्र, ग्रामपंचायतने आपल्याला परमिशन दिलेली असायला हवी मित्रांनो, तेव्हाच आपल्याला या योजनेचा लाभ मिळतो. ज्या जागेत कुठे बांधायचं आहे त्याचा जॉग्राफिकल फोटो पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जागेची पाहणी करण्यात आलेल्या अधिकाऱ्याला अहवाल, रेशन कार्ड लागणार, रहिवासी दाखला, अर्ज जामीन सातबारा, अर्जदाराचे जा जमिनीची अट अ नमुना, mobile number, email I D, passport size दोन फोटो, स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र व जातीचा दाखला हे अत्यावश्यक डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट असल्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ही योजना आपल्या राज्य सरकार असल्यामुळे अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला डोमोसिल सर्टिफिकेट लागणार आहे. गायगोठा योजनेचा अर्ज करायचा असल्यास शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. गायगोठा योजनेअंतर्गत लाभार्थी दोन ते सहा गुरे असतील तर सत्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये यांच्या अकाउंटवर जमा करण्यात येते. जर बारा गुरं असतील तर एक लाख पंचावन्न हजार रुपये अनुदान मिळतं, तर अठरा गुरांसाठी दोन लाख एकतीस हजार अनुदान आपल्या राज्य सरकार देत आहे. ग्रामीण भागात शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या जे शेतकरी दारिद्र्य रेषेखालील आहे त्या शेतकऱ्यांना या योजनेसाठी प्राधान्य दिले जाणार आहे. केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्याकडून गोठा बांधून घेण्यासाठी यापूर्वी कोणतीही अनुदानाची उपयुक्त केलेली असेल तर या योजनेत शेतकरी अपात्र ठरतील. कुटुंबातील एक व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकतो, त्या व्यतिरिक्त कोणी घेऊ शकत नाही. जमीनचा सातबारा अट असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना कमीत कमी दोन जनावर असणे आवश्यक आहे. अर्जदार विधवा महिला असल्यास तिच्या पतीचा मृत्यू दाखला जमा करणे आवश्यक आहे. त्यांना अर्जदार अपंग असल्यास अपंगत्वाचा दाखला जमा करणे आवश्यक आहे. अर्जदार ग्रामीण भागात राहणार असावा व तो त्या गावात रहिवासी आहे असा रहिवासी दाखला त्याच्याकडे उपलब्ध असावा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर गायगोठासाठी मोठं अनुदान मिळणार आहे. शंभर टक्के अनुदान आहे मित्रांनो, तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही. त्या पुढीलप्रमाणे बघू शकता तुम्ही किती जनावरांना किती पैसे मिळणार हे व्यवस्थित या याच्यामध्ये दिलेलं आहे. दोन हजार चोवीस मार्फत खूप साऱ्या लोकांना या योजनेचा लाभ मिळाला होता. आताही ही योजना लवकरच चालू होणार आहे व तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. गायगोठा योजनेचा अर्ज करायचा असल्यास त्या परिसरात राहतो त्या परिसरातच ग्रामपंचायतमध्ये जाणे आवश्यक आहे. ग्रामपंचायतमध्येच तुम्ही अर्ज जमा करू शकता व पूर्ण लाभ घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.